सात आठ आठ जैन क्रांती वार्ता जनतेच्या क्रांतीसाठी बुलंद आवाज जैन क्रांती वार्ता मालेगाव तालुक्यातील हायवेवरील मुंगसे गावची दुर्दैवी घटना घडली आहे अजून यामध्ये मोटरसायकलवरील निसमास धडक दिल्याने मोटरसायकल ही बसच्या खाली अडकल्याने जवळपास चारशे फूट फरफटत घेऊन गेली त्यामध्ये मोटरसायकल चालक सीताराम उत्तम घेऊनशी वय साठ वर्ष हे व त्यांची नात वैष्णवी विजय सूर्यवंशी वय बारा वर्ष हे हो। जागीच दत्तात तर एक चौदा वर्षाची नात गंभीर जखमी असल्याने तिला उपचारार्थ दवाखान्यात पोहोचवण्यात आली असून ही बातमी मुंगसे गावातील ग्रामस्थांना समजताच ग्रामस्थांनी नॅशनल हायवेवर रास्ता रोको केल्याने लांबपर्यंत वाहतूक ठप्प झाली होती यावेळी सर्व गावकऱ्यांसमूहित अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारतीसह मालेगावचे प्रांत नितीन सदगीर सह ग्रामीण विभागाचे नितीन गणापुरे मालेगाव परिसरातील सर्वच अधिकारी माझं नाव रवींद्र काउ सुरेशी मी माझी सरपंच आहे मुसे गावाचा आणि विद्यमान कृषी उत्पन्न बाजार समितीचा संचालक आहे या ठिकाणी कांदा कृषी उत्पन्न बाजार समिती मालेगाव अंतर्गत कांदा उपबाजार आहे आणि या ठिकाणी कायमस्वरूपी शेतकऱ्यांची वर्दळ असते ट्रॅक्टर असतात पिकअप असतात या ठिकाणी जर सातत्याने सहा सात महिन्यात ॲक्सिडेंटची घटना घडत असते अपघात होत असतात आणि कोणाला ना कोणाला जीव गमावा लागत असतो मी विजय सूर्यवंशी मुंशे गावातील एक रहिवासी असून आमच्या गावामध्ये सकाळी सात वाजता ॲक्सिडेंट झाला ॲक्सिडंट एवढा मोठा गंभीर होता की त्याच्यामध्ये एक आजोबा आणि दोन नाता हे जागीच ॲक्सिडेंटमध्ये एक्सपायर झाले आणि ही घटना मुंगशे गाववाल्या नाही तर या आमच्या गावाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोठा उड्डाणपूल झाला पाहिजे कारण टेऱ्याची पण ती मागणी आहे मुंगशाची पण ती मागणी आहे वाक्याचं पण वाक्याची सुद्धा तीच मागणी असून दुर्दैवी झालेला आहे आणि सातवीची शिकणारी मुलगी तब्येत सध्या स्टेबल आहे तर यावर असे वारंवार ऍक्सिडेंट या मुख्य गावामध्ये होत आहेत इथून जाणार जो हायवे आहे ते मुख्य अपघाताचं कारण आहे की धुळेकडे जाणाऱ्या व्हेकल्स असतील किंवा धुळेकडून येणाऱ्या व्हेकल्स असतील त्यामुळे वारंवार इथं अपघात होतो तर यावर काहीतरी ठोस उपाययोजना करावी यासाठी माननीय अडचण सरांच्या प्रयत्नातून या ठिकाणी सर्वांनी आपण हायवेचे अधिकारी आहेत एसडीएम साहेब आहेत गुंदा साहेब आहेत पोलीस स्टेशनचे आय आहेत आणि सर्व ग्रामस्थ आहेत यांना एकत्र आणलेले व्यासपीठावर आणि या ठिकाणी आपण हायवेचे जे साळणकर साहेब आहेत पाटील साहेब आहेत यांच्या माध्यमातून हे अॅक्सिडेंट ची पुनर्वृत्ती नंतर होऊ नये यासाठी काय उपाययोजना करता येतील यासाठी आपण एकत्र आलेलो आहोत गावचे नागरिक प्रतिष्ठित रविभाऊ हो आहेत श्रावण सूर्यवंशी श्रावण सूर्यवंशी आहेत विजय सूर्यवंशी आहेत बाळासाहेब बाळासाहेब कन्सल्टंट आहेत बाळासाहेब बाळासाहेब आहेत त्याचबरोबर पत्रकार बांधव आहेत आणि इतर सर्व जे आपले प्रतिष्ठित ग्रामस्थ आहेत यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी ठोस उपाययोजना करण्यासाठी एकत्र जाऊन देणार तर या ठिकाणी मी साळवी साहेबांना यासाठी सर्वप्रथम मी गावचे प्रतिष्ठित नागरिक रविव यांना गावच्या ज्या काही समस्या आहेत त्या या व्यासपीठावर मांडण्यासाठी